तुम्हाला माहिती आहे का, जिल्हा परिषद शाळेची आषाढी एकादशी निमित्त हरिनामाच्या जल्लोषात शिवनगरी जळगाव सपकाळमध्ये दिंडी निघाली. दादा पंढरपूरला गेले म्हणून आज सकाळी ड्युटी लागली शेतामध्ये. बकऱ्यांचा आणि वासरांचा चारा पाणी आपण पटापट करून घेतला. हे आहे आमचे शेळीपालन आणि हा आहे आमचा कोठा. घरी आलो आणि पटापट आंघोळ करून घेतली. शिवला पटापट तयार केलं. शिवला यायचं नव्हतं, पण मुलांना अशा कार्यक्रमापासून आवड निर्माण व्हावी म्हणून मी शिवला नेलं. तर ही आहे बर का जिल्हा परिषद शाळेची दिंडी. जिल्हा परिषद शाळेमध्ये साबळे सर आल्यापासून असे खूप अनेक नवीन नवीन कार्यक्रम या शाळेमध्ये होत असतात. मुलांना आवड निर्माण होती सरांपासून आणि सरांना आवड पाहिजेत मुलांना शिकवून. तशीच आवड आमच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये साबळे सर आणि शिक्षक मंडळी यांना आहे. या दिंडीत पंढरीचा पांडुरंग, विठ्ठल रुक्माई, माऊली ज्ञानेश्वर, संत तुकाराम विद्यार्थ्यांची वेशभूषा आकर्षण ठरली. शाळेचे शिक्षक साबळे सरांचं विद्यार्थी वारकऱ्यांची वेशभूषा दिंडीत विठूंचा गजर, अभंग, गवळणी गायल्या. साबळे सरांनी गावातील अनेक भाविक भक्तांना सामील करून घेतले. बेलोकर, दोडमामा, साबळे गुरुजी, गावकरी मंडळी आणि शाळेतील विद्यार्थी हरिनामाच्या फुगडीत दंग झाले होते. हा उत्सव पाहून गावातील महिलांनी पारंपरिक फुगड्याचा मोह आवरला नाही. त्याही मोठ्या भक्तिभावाने फुगड्या खेळण्यास रमून गेल्या. मोठ्या भक्तिभावाने गावकऱ्यांनी दिंडी पाहण्यासाठी गर्दी केली आणि गल्लोगल्ली दिंडीचे स्वागत करून पालखीतील विठू माऊलींचे दर्शन घेतले. मग आपण पण घेऊन टाकलं विठू माऊली यांचे दर्शन आणि सेल्फी सुद्धा आपण काढून घेतली. कार्यक्रम खूप छान होता ना. छोटे छोटे मुलींच्या डोक्यावरती तुळशी इंद्र आणि विठूंचा गजर, अभंग, गवळणी गायल्या जात होत्या. कोणी विठ्ठल रुक्माई बनलं, कोणी माऊली ज्ञानेश्वर बनलं आणि संत तुकाराम सुद्धा. ही आवड निर्माण होती घरच्यांपासून आणि सर्वात मोठा वाटा जर कोणाचा असला तर तो म्हणजे सरांचा. मग काय, सर्व मंडळींनी दर्शन करून घेतले. अश्विनी आणि मी पण दर्शन करून घेतले, पण शिवला हे नवीनच वाटत होतं. चला मग, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, फॉलो करून घ्या. रामकृष्ण हरी.